बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने साजरा करण्यात आलेल्या देशाच्या अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवसाची. दरवर्षी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आवारात ध्वजारोहण करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. यावर्षी देखील मोठ्या जल्लोषात देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कर्मचारी, पिंपरी चिंचवड शहरातील अग्निशामक दल, पोलीस प्रशासन, सुरक्षा रक्षक व कर्मचाऱ्यांकडून स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत विविध कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते भारतीय तिरंगाचे ध्वजारोहण देखील पार पडले. तसेच शहीद सैनिकांच्या कुटुंबियांचे सत्कार, माजी सैनिकांचे सत्कार तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचे देखील सत्कार यावेळी करण्यात आले. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून तंबाखू व तंबाखूच्या पदार्थांचे सेवन नाही करणार तसेच देशाचे नागरिक म्हणून वेळोवेळी मतदान करणार अशी देखील शपथ यावेळी घेण्यात आली. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने संपूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची प्रशासकीय इमारत सजवण्यात आली होती. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आवारात मोठ्या प्रमाणात तिरंग्याचे विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. पाहुयात.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी दो.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित ध्वजारोहण समारंभास उपस्थित असलेले सर्व मान्यवर अधिकारी, कर्मचारी, नागरिक तसेच ऑनलाईन उपस्थित असणारे शहरवासियांना मी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी योगदान दिलेले आहे.
त्यांचा त्याग आणि देशाचे स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आठवण्याचा आज दिवस आहे. त्या सर्वांप्रती मी सर्वात आधी आज कृतज्ञता व्यक्त करतो. भारतीय संविधानाच्या माध्यमातून हा देश जगातील सर्वात मोठे प्रगत लोकशाही राष्ट्र म्हणून उदयास आले असून विविध क्षेत्रात आपल्या देशाने यशस्वी भरारी घेतलेली आहे. भारताच्या आजवरच्या विकासामध्ये देशातील सर्व घटकांचा महत्वपूर्ण सहभाग असून महाराष्ट्राचा देखील यामध्ये मोलाचा वाटा आहे. राज्यात विकासाच्या दिशेने वेगाने झेप घेणारे शहर म्हणून आपल्या पिंपरी चिंचवड शहराचा उल्लेख केला जातो. आपल्या शहराने अल्पावधीत देशातील आघाडीच्या शहरांमध्ये आपले स्थान निर्माण केले असून आता आपले शहर जागतिक पातळीवर देखील नावारूपाला आले आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. संतांचे पद स्पर्शाने पावन झालेली आणि विविधतेने नटलेली ही आपली उद्योगनगरी शौर्याचा वारसा सांगणारी आहे. स्मार्ट सिटी असलेली पिंपरी चिंचवड नगरी आता हरित व स्वच्छ नगरी होण्याच्या दिशेने वेगाने वाटचाल करीत आहे. दर्जेदार पायाभूत सेवा सुविधांमुळे नागरिकांना राहण्यासाठी उत्तम शहर अशी आपल्या शहराची ओळख निर्माण झाली आहे. नागरिकांचा सहभाग, लोकप्रतिनिधींचे सहकार्य आणि प्रशासनाच्या माध्यमातून शहराने विकासाकडे झेप घेतली आहे. त्यामुळेच आपल्या शहराला राज्य राष्ट्रीय पुरस्कारासोबत आंतरराष्ट्रीय पुरस्कारही प्राप्त होत आहे. शहरातील दळणवळण सेवेमध्ये मेट्रोमुळे सार्वजनिक वाहतुकीला चालना मिळाली आहे. पिंपरी ते निगडी या विस्तारित मेट्रो मार्गाचे काम सुरू झाले आहे. महापालिकेचे रुग्णालय अत्याधुनिक करण्यात आले असून नागरिकांना उत्तम वैद्यकीय सेवा दिल्या जात आहे. उत्तम सेवेबद्दल आपले रुग्णालय राज्यात दुसऱ्या क्रमांकाची ठरली आहे. महापालिका शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी पालकांचा सहभाग वाढवून विविध उपक्रम राबवले जात आहेत. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरणासाठी डीबीटी अंतर्गत ई रुपी प्रणाली विकसित करण्यात आली आहे. शहरातील मालमत्तांचे जिओ सिक्वेन्सिंग करण्यात येत आहे. त्यामुळे मालमत्तांचे सर्वेक्षण करणे सोपे होणार असून महापालिकेचे उत्पन्नातही वाढ होणार आहे. ई प्रशासन आणि सुशासनाच्या दृष्टीने शहरवासियांना सहज आणि सुलभ पद्धतीने दर्जेदार सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका सदैव कटिबद्ध आहे. नागरिकांच्या अशा आकांक्षाचे प्रतिबिंब दिसावे यासाठी अंदाजपत्रकात नागरी सहभाग हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या माध्यमातून नवीन प्रकल्प, योजना, विविध कामे सुचवण्याबाबत नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. सर्व घटकातील नागरिकांना सामावून घेण्यासाठी महापालिकेच्या वतीने विविध योजना राबवण्यात येत आहे. कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात देखील महापालिका काम करीत आहे.
अनेक आव्हानावर मात करून आज आपण विविध क्षेत्रात विकासाचे मोठे टप्पे गाठले आहेत. शहरवासियांच्या साथीने, मदतीने येत्या काळात देखील देशाच्या जडणघडणीमध्ये आणि सर्वांगीण विकासामध्ये आपल्या शहराचा भरीव योगदान असेल असा मला विश्वास आहे. लोकशाहीचा जागर करीत शहराच्या सर्वसमावेशक विकासासाठी महापालिका कटिबद्ध असून आपल्या प्रेरक इतिहासाचा अभिमान बाळगत उज्ज्वल भविष्य साकारण्यासाठी वर्तमानातील जबाबदारी स्वीकारत मंगलमय भावनेने हा स्वातंत्र्य दिन साजरा करूया. शेवटी पुन्हा एकदा आपण सर्वांना स्वातंत्र्य दिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.